आज सुंदर असा सूर्याचा प्रकाश पडला होता, कोवळे किरण पडले होते आणि आमच्या घरात चाललं होतं सकाळ सकाळ घरामध्ये कालवा.
तर हिच्या रयत शिक्षण संस्थेमधनं एक ग्रुपला मेसेज पडला होता शाळेच्या की पूरग्रस्तांना मदत पाठवायची आहे. तर पूरग्रस्तांना मदत म्हणून विद्यार्थ्यांकडनं दप्तर, वह्या, पुस्तकं अशी कोणतीही मदत. तर आमच्याकडे उरलेली जे वह्यांचा सेट होता तो आता मला दिसतच असेल, असा वह्यांचा सेट, एक दप्तर, तसंच एक गोष्टीचं पुस्तक, चित्रकलेच्या म्हणजे लहान मुलांना तर आवडतातच चित्र काढायला, त्यासाठी चित्रकलेच्या वह्या, काही पेन पेन्सिल्स असे आम्ही पूरग्रस्तांना मदत म्हणून आम्ही देणार आहे. तर आमच्या लायकीनुसार आम्ही एवढी मदत देतोय, पाठवतोय. अजून विद्यार्थी आणणार आहेत, तर अशाच पद्धतीनं पूरग्रस्तांना आम्ही मदत करणार आहे आणि हे दप्तरात भरून आम्ही तिच्याकडे देणार आहे. मग ती शाळेमध्ये हे सगळं सबमिट करणार आहे आणि पूरग्रस्तांना अशी मदत पोचणार आहे शाळेकडून. तर तुम्हीही पूरग्रस्तांना मदत करा. जर तुमच्या मुलींच्या मुलांच्या कोणाच्या शाळेतनं जर मदत मागवली असेल पूरग्रस्तांसाठी तर त्यांना नक्की तुम्ही मदत करा. आम्हीही मदत केलेली आहे, तुम्हीही मदत करा. मदतीनं काही कमी होत नाही.
त्यानंतरनं आमच्या घरामध्ये माझ्या सगळ्यात छोटी मुलगी बनवायला लागली एक छानशी क्लेपासून डॉल. तिचं डॉल बनवणं चाललं होतं, तर म्हटलं चला तिच्या डॉलची एक शूटिंग करावं की ती कशा पद्धतीनं डॉल बनवते. तिचं डॉल बनवायचं चाललं होतं तेव्हा तिनं खूप म्हणजे खूप भारी पद्धतीनं म्हटली जुगाड लावणार आहे ती.
हात कुठं काढणार आहे? हात
थांब ना, मी करते जुगाड. हात तिचं हा ना बनवू. तोपर्यंत हाताची पण तयारी करून ठेवते. लय लुकडं होते, थोडा हजार काढून घेते. लय हात बनवलाय.
हात हात बनवलाय का? लय गॅप पडला.
झालं बस. कापायचं अजून ह्याला.
नका काप, नका काप.
अरे खालचं कापायचंय का थोडं? लय ढोरं झालंय.
हात बनवायचा दुसरा. ए रेकॉर्ड करती वे, मला पप्पाला सांग.
ती एकदम बारकाईनं तिची डॉलच्या सगळे हात, हाताचे बोटं असे खूप बारकाईनं तिचं काम चाललं होतं. आणि तिला जेव्हा कळलं तेव्हा ती बोलली, ए मम्मी तू रेकॉर्ड करते थांब पप्पाला नाव सांगते.
दुसरा हात या.
असंच तिचं बारकाव्यानं काम चाललं होतं आणि खूप छान पद्धतीनं ती बाहुली बनवत होती. तिचं असं बाहुली बनवणं बघून मला खूप आनंद वाटत होता की ती कशा पद्धतीनं बाहुली बनवतीये, ती खूप एकदम छान पद्धतीनं बनवत होती. या का काटकी उभा करायची होती की
नाही ना, कटके नाही आपल्याकडे. हे
आमचा इथं स्वयंपाक चाललेला आहे आणि बनवणारी व्यक्ती इथं बसलेली आहे.
आणि तिकडे
आमच्या घराच्या बाहेरचा नजारा पण बघू शकता. गेल्या काय चिमण्या उडून? तक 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 तिथं एक चिमणी आहे, दिसली का? तर ही ती चिमणी आहे आणि चिमणी चिव चिव करत खात आहे. आणि आमची इकडे एक बारकी मोठी चिमणी आहे, तिचं चाललेला आहे स्वयंपाक, ती बनवतीये. काय माहित भेंडीच्या बियांची भाजी. आणि सगळ्यात लहान चिमणी काय करते रे अशी बेटा? तर आमचं तिसरं बी आहे, तिसरं कुठं गेलंय? लसूण सोलत होतं, कुठं गायब झालं तिसरं? ते गेली पळून. तर नमस्कार, तर आम्ही बनवतोय आता स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये आम्ही बनवणार आहे भेंडीच्या बियांची भाजी. तर त्याच्यामध्ये आता माझी मुलगी टाकणार आहे मॅगी मसाला. टाक गं लवकर मॅगी मसाला.
इकडे ये बी.
हा.